नमस्कार मित्र हो, मी ऋषिकेश मायेकर, राईड विथ ऋषी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. मित्र, समोरच सिंधुदुर्ग किल्ला दिसत आहे आपल्याला आणि मस्त असा असा सनसेट, सूर्य मावळताना सोन्याची सोनेरी किरणे पाण्यावर कशी तरंगताना दिसत आहेत बघा.
मित्र हो, परशुरामाने निर्माण केलेली भूमी म्हणजेच konkan असे का म्हणतात ते नक्कीच मला तुम्ही कमेंटमधून कळवा.
आणि या समुद्राच्या दुधाळ लाटा.
मित्र हो, ही समुद्रावरची ही भनभनती हवा, उंचावरून दिसणारे ही नारळी पोफळीच्या हिरव्या बागा, हा निळा अथांग सागर अगदी भान विसरायला लावतो. समुद्राचे हे रूप पाहायला पर्यटकांची रांग लागते. मित्र हो, कोकणाच्या निसर्गाने तर आपल्याला भरभरून दिलं आहे. उगाच नाही म्हणत konkan म्हणजे स्वर्ग. मित्र हो, समोरच पहा एक बोटीचे विहंगम दृश्य आपल्याला पाहायला भेटत आहे. असं वाटत आहे आपण एखाद्या वहीवरती चित्र जेव्हा रेखाटतो तेच समोर अनुभवताना मला पाहायला भेटत आहे. मित्र हो, थोड्याच वेळात ही बोट बघा त्या किल्ल्याला गवसणी घालताना आपल्याला दिसणार आहे.
मित्र हो, आपण आता सिंधुदुर्ग किल्ल्याच्या एकदम नजीक आलेलो आहोत. समोर असा छान असा मावळता सूर्य आपल्याला दिसत आहे. मस्त थंडगार हवा सुटलेली आहे आणि मुंबईचे पर्यटकही छान मजा घेत आहेत. बोटिंग, स्कुबा डायव्हिंग, स्नॉर्कलिंग या गोष्टींचा आनंद घेत आहेत. समुद्राचं अजून पाणीही असा निळसरसारखा छान असा शांत लाटा समुद्राच्या येत आहेत. मित्र, समोरच पॅराशूटची सफारी करताना काही जण दिसत आहेत आपल्याला. समोर थोडं आपण झूम करूया. समोरच बघा पॅराशूटची सफारी उंचावर जात आहे हळूहळू.
समुद्रावर जा मासेमारी करण्यासाठी जाण्याची तयारी चालू आहे जोरदार. तसेच मुंबईतील पर्यटकही मस्त समुद्रात पाण्यात मजा करत आहेत, आनंद लुटत आहेत. वाव, ऑसम, खूप सुंदर असं दृश्य आहे मित्र. सूर्य देखील हळू मावळताना ते जात आहे खाली.
चला तर konkan मित्र हो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंटमधून कळवा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत tata, bye bye, take care.